नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यामध्ये जे आदिवासी समाज कबा यांना घरकुलासाठी कबा घरकुल येईल असताना बांधण्यासाठी होणारा त्रास, तर या संदर्भामध्ये संघटनेचे भाऊ आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. का भाऊ, आपला पहिला परिचय?
मी विजय शिंगारे, बहुजन रिपब्लिकन सोशल पार्टीचा औरंगाबाद जिल्हा प्रमुख म्हणून काम करतो. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मला सांगायचं आहे की वैजापूर तालुक्यामध्ये चांदगाव या गावामध्ये या ठिकाणी असंख्य आदिवासी लोक शासकीय गायरान जमिनीवर राहतात. या जमिनीवर यांची पोटाची उपजीविका या जमिनीवर कसून या जमीन या कसतात. या अनुषंगानं आज या पंचायत समिती कार्यालयामध्ये आम्ही सर्वच आदिवासी कुटुंबासोबत आम्ही गट विकास अधिकाऱ्याची भेट घेऊन ज्या आदिवासींच्या ज्या व्यथा आहेत, ज्या आदिवासी हा गावकुसाच्या बाहेर राहायचा, आजही आदिवासी जंगलामध्ये काबाड कष्ट करून हा त्याच्या पोटाची उपजीविका भागवतो आणि कालांतराने आदिवासी हा कुठेतरी हुशार होत चालला आहे. आदिवासी हा शिक्षणानं पळ बळकट होत चालला आहे. या अनुषंगानं आज आदिवासी गावामध्ये राहायला आला आहे आणि ज्या अनुषंगानं आज आदिवासी कुटुंबियावर ज्या भा आपल्या भारत देशाला ज्या स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तर वर्ष या ठिकाणी संपन्न झाले, पूर्ण झाले, परंतु आदिवासीची व्यथा या ठिकाणी कोणीही जाणून घ्यायला तयार नाही. ज्या आदिवासींना आजही घरापासून वंचित ठेवलं जातं, ज्या आदिवासीच्या आपण जर वस्त्यावर गेलो, त्यांचे घर बघितले, आजी आदिवासीचे घर हे ज्या बांबूने आणि ज्या सफराने विणलेले या ठिकाणी आपल्याला दिसतात. परंतु आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी असं सांगतात की जे घरकुलाचे लाभार्थी असतील, ज्या घरकुलाच्या लाभार्थ्यांना मग शाबरी योजना असेल, पंतप्रधान योजना असेल, रमाई आवास योजना असेल, या सर्वच योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. दोन हजार पंचवीसला एकही लाभार्थी घरकुलापासून वंचित नाही राहायला पाहिजे. परंतु तालुक्यामध्ये तसं या ठिकाणी दिसायला आम्हाला या ठिकाणी कळायला मार्ग नाही. तालुक्यामध्ये आपण बघतो जे आदिवासी असतील त्या आदिवासींना घरकुल तर नाहीच, परंतु ज्या आदिवासीला घरकुल मंजूर करण्यासाठी ज्या जमिनीवर ते राहतात, ज्या जमिनीवर चाळीस पंचेचाळीस वर्षापासून ती जमीन ते कसतात, त्या जमिनीवर ते वास्तव्य असतात, ज्या जमिनीचा हाकेच्या अंतरावर अर्धा एक पाऊण किलोमीटरच्या अंतरावर गावापासून त्या त्या जमिनीमध्ये राहतात. मग या शासनाला या ठिकाणी कळायला मार्ग नाही. ही जमीन या गावठाणामध्ये येत असून शासनाने त्या ठिकाणी त्यांना गावठाण प्रमाणपत्र देऊन त्या जमिनीचा आट या ठिकाणी दिला पाहिजे. परंतु शासन या ठिकाणी कुठल्या प्रकारची दखल या आदिवासीची घेतली जात नाही. कारण आदिवासी हा जंगलातच फिरला पाहिजे का? आदिवासीने यांनी शिकारच केली पाहिजे का? परंतु नाही, आदिवासी एक माणूस आहे, आदिवासीला एक माणसासारखं या ठिकाणी जगलं पाहिजे. म्हणून आम्ही आदिवासीच्या मागं खंबीरपणे या ठिकाणी उभो आहोत.
आम्ही गट विकास अधिकाऱ्याला या ठिकाणी ठणकावून सांगितलं की आदिवासी ज्या गायरान जमिनीमध्ये राहतात, ज्या गायरान जमिनीमध्ये वास्तव्य करतात, त्याच ठिकाणी गायरान जमिनीच्या या घरकुल योजना या ठिकाणी राबवल्या पाहिजेत, अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. या ठिकाणी गट विकास अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं, तुम्हाला एक हजार एक टक्का आम्ही प्रयत्न करू आणि ज्या ठिकाणी आदिवासी राहतात त्या ठिकाणी घरकुल देण्याचा या ठिकाणी गट विकास अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं आहे. म्हणून आम्ही सर्वच आदिवासी कुटुंबियासोबत आम्ही गट विकास अधिकारीच्या दालनात आलो. आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ही व्यथाही मांडतो. आपण या चॅनलच्या माध्यमातून या आदिवासींना कसं न्याय मिळता येईल, या आदिवासींना कसं घरकुल देता येईल, आदिवासीची जमीन कशी नावावर होता येईल, या सर्वांनीच आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आणि या ठिकाणी आपण आदिवासीच्या पाठीमागं खंबीरपणे या ठिकाणी उभा राहणार. एवढंच या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय भीम.
आपल्यासोबत अ, दुसरे भाऊ आहे का बा ते पंचवीस वर्षापासून गोरगरिबांच्या हाकेला धाव घेत्या, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. पहिला आपला परिचय.
मी यशवंत दगडूजी पडवळ, सरपंच डवाळा. या ठिकाणी खरोखरच मी या चॅनलचे आदरणीय गायकर साहेब यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो, कारण त्यांनी आदिवासी समाजाच्या ज्या प्रश्नांना त्यांनी वाचा फोडलेले आहे. आणि खरोखर सांगायचं म्हटल्यानंतर यापूर्वी ज्या ठिकाणी आदिवासी समाज ज्या ठिकाणी बसेल, तो कोणताही समाज असेल, गावठाण असेल, गायरान असेल, त्या ठिकाणी तिथं घर बांधण्यासाठी त्या ठिकाणी ग्रामपंचायत जागा द्यायची. परंतु शासनाने यावर्षी एक जी आर काढला का जो गावठाण असेल किंवा गायरान असेल त्या ठिकाणी जागा देणार नाही. कारण नवीन जी आरमध्ये असं सांगितलेलं आहे का कोणतीही जर जागा असेल तर तुम्हाला विकत घ्यावं लागेल. दीनदयाळ योजनेमध्ये एक लाख रुपये त्या ठिकाणी देणार आहे. परंतु प्रत्येक गावामध्ये पडीत जागाही राहिलेली नाही, कारण पडीत जागा जर घ्यायची असेल तर इतर ठिकाणी गावामध्ये कोणी आदिवासी समाजाला जागा देत नाही. मग जागा घ्यायची कुठे? जागा राहिली एकमेव फक्त गायरान, कारण गावठाणामध्ये सुद्धा जागा प्रत्येक ठिकाणी राहिलेली नाही. परंतु आता शिंदे साहेबांनी गटविकास अधिकाऱ्यांना आम्ही सोबतच लेटर दिलेले आहे. गटविकास अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं का तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये आम्ही लेटर देऊ, परंतु हा मुद्दा गटविकास अधिकाऱ्याच्या लेखीनुसार महसूल गायरान हे महसूल विभागाकडे असते. महसूल विभाग म्हणजे तहसीलदार आणि कलेक्टर. म्हणून मी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, आपण हे लेटर देऊन तहसीलदार आणि कलेक्टर या ठिकाणी जाऊ आणि कलेक्टरच्या आदेशाने या ठिकाणी बीडीओकडे आलं, बीडीओ आपल्याला सर्वांना ग्रामपंचायत देईल आणि ग्रामपंचायत हे लाभार्थ्यांना त्या ठिकाणी घरकुल देईल, अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि खरोखर त्या ठिकाणी या माध्यमातून या ठिकाणी मी प्रश्न मांडला, या ठिकाणी गायकर साहेबांनी या ठिकाणी विचार मांडला. धन्यवाद साहेब.
नाही, तुम्ही आतापर्यंत बा पंचवीस वर्षापासून गोरगरिबांना एवढं स- एवढं मार्गदर्शन करता का कोणापासून काही नाही घेताना तो कसा करता, त्याच्यावर आपली काय भूमिका आहे?
साहेब, आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला जातो.
आदिवासी समाज असो, कोणताही समाज असो, प्रत्येक ठिकाणी बांधव जातो. परंतु समाजाला सांगायचं म्हणलं तो समाज सांगतो, परंतु समाजाने काय कार्यकर्त्यांनीच अधिकाराला ते हजार म्हणजे आमच्यासारखे कार्यकर्ते खातीने पितीने आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये बसत नाही, परंतु कार्यकर्त्याचा आमच्यावर विश्वास राहत नाही. परंतु मित्रांनो, सर्वांना माझं सांगतोय, कोणत्याही अधिकाऱ्याला एक रुपया सुद्धा दिला नाही पाहिजे, कारण अधिकारी हे आपण कार्यकर्त्यांनीच ते मोठे केले असतात. परंतु या ठिकाणी आम्ही जेव्हा बांधावर जातो, परंतु जेव्हा आमच्यावर वेळ येते तेव्हा इलेक्शन असलं म्हणजे सर्व कार्यकर्ते दुसऱ्याचे झेंडे धरतात. आम्ही तळमळीने समाजाचे काम करतो, त्यावेळेस लोक आमच्या पाठीमागे राहत नाही. परंतु झेंडे कोणाचे धरू, परंतु समाजाचं काम करायला पाहिजे हे माझ्या माध्यमातून सांगतो. आणि ज्या ठिकाणी घरकुल जर नाही भेटले तर खरोखरच आम्ही या ठिकाणी जास्त उत्तराशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.
नाही, आता गट विकास अधिकारी यांनी सांगितलं बघा मी उपलब्ध करतो, जर जर यांनी जर उद्या जर चॉकलेट द्यायचं काम केलं, तुमची पुढची भूमिका आदिवासी समाज तुमच्या सोबत आहे, तर पुढची भूमिका तुम्ही काय घेणार बा?
डेप्युटी कलेक्टर त्यांच्याकडे आदेश काढायला ये ना त्यांच्याकडे.
आदिवासी आदिवासी समाज जर आमच्या सोबत जर असला तर मग जे गायरान असते हे कलेक्टर साहेबांच्या हातात असते. आम्ही कोणत्याही परिस्थितीत गायरान जमिनीवर अतिक्रमण करणार म्हणजे करणार, कारण गावात जागाच राहिली नाही, हा आमचा हक्क आहे. कारण आमची ही व्यथा साहेबांनी सांगितलं, आमची ही व्यथा मग आदिवासी समाज फक्त भरकटला पाहिजे का? आज आदिवासी समाजासाठी प्रत्येक योजना असतात, शबरी माता योजना आहे, परंतु काही ठिकाणी योजना या माहिती राहत नाही. कारण प्रत्येक गावचा कार्यकर्ता आज सक्षम असला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी कोणता निधी कोणत्या ठिकाणी येतो, कोणता निधी कोणत्या ठिकाणी येतो. बरेचसे काही ग्रामसेवक अंगठे बहादूर सरपंच असतात, ते अंगठे बहादूर सरपंचाच्या फक्त सही घेतात आणि विकास करतात, परंतु गावच्या तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी सक्षम असलं पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.
नाही, आतापर्यंत बघा अनेक महिलांचे घरकुल येईल तर बघ त्यांना त्यांना बांधण्यासाठी जागा नाही आहे, तर तर आपली संघटना आपण काय करू शकता याच्यावर?
आम्ही या संघटनेच्या माध्यमातून आणि आंबेडकर जनतेच्या माध्यमातून ज्यांना कुठं घरकुल जागा नाही त्या ठिकाणी आम्ही देण्याचं आवाहन करू, मग ते आम्ही सामदाम दंड आमच्याकडे सर्वच काही.
आपण आदिवासी महिलांकडे जाणार आहोत का बा महिलांची काय व्यथा आहे तर महिलांशी संपर्क साधणार आहोत. तरी तुम्हाला जे घरकुल येईल तर या संदर्भामध्ये तर बा तुमची काय भूमिका आहे?
तर आमचे पाच सात वर्ष झाले घरकुल येऊन, गायरान बांधून द्यायला आम्हाला.
आजी तुमची आली, तुमची आली
चार वर्ष झाले तर घरकुल येईल आम्हाला, घरकुल जागा देणार नाही आम्हाला.
आजी तुमची आली घरकुलाचे, तुमचे घरकुल येईल बांधण्यासाठी काय
जागाच नाही आम्हाला. ते म्हणते गायरान जागाच नाही, जागाच नाही गायरान गावात बी जागा.
समक्ष आपण बघू शकता का बघा आदिवासी आपल्या सोबत, समाज आपल्या सोबत आहे. कुठल्याही प्रकारच्या गायरान जमिनीमध्ये का बा वरून आली तरी बी बांधण्यासाठी जागा नाही. K,B न्यूज साठी मुख्य संपादक संदीप गायके, वैजापूर.
दुसरे सहकारी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांची काय भूमिका आहे, आपली काय भूमिका या आदिवासी समाजासाठी?
माझं नाव एकनाथ बागुल, भारतीय लोक पर्यावरण विकास संस्था. या संस्थेच्या अंतर्गत हजारो सातबारे आम्ही दिलेले, गायरांचे असतील, फॉरेस्टचे असतील दिलेले. त्यानंतर वैजापूर तालुक्यामध्ये पस्तीस हजार एस सी एस टीचे जात प्रमाणपत्र ही दिलेले आहे. पण दोन हजार एकला दोन हजार एकला आम्ही एक जी आर काढायला लावला होता टाक मागच्या वेळेला की राईत घराखालची जी जागा आहे त्याचा आट बनण्यात यावा, परंतु अधिकाऱ्यांना ती ग्रामपंचायतमधल्या कुठल्याही माणसाला ती जाणीव दिली नाही. काही गावामध्ये आम्ही इकडच्या परि बाराळा परिसरात करून घेतलं, पण हा जो इकडचा पट्टा आहे इकडच्या परिसरात त्याची माहितीच दिली नाही. दुसरी गोष्ट, मागच्या वेळेस एक टाकसाळे नावाचे अधिकारी आले होते, त्यांच्या काळामध्ये आम्ही गाव नमुना एकीमध्ये नोंदी घ्यायला लावल्या होत्या गायरांमधल्या. तर जे जे लोक गायरांमध्ये वास्तव करतात, जे जे लोक राहतात, कोणी शेती करून राहत असेल, कोणी घर करून राहत असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांना गाव नमुना एकीमध्ये नोंद घ्यायला लावली होती. परंतु काही भागात घेतली आणि काही भागात घेतलीच नाही. तर त्याच्यासाठी अजून जर पुढच्या अधिकाऱ्यांनी समजा या आम्ही दिलेल्या अर्जाची दखल जर घेतली नाही तर आम्ही सगळ्या परिसरात सगळे रस्ते रोको करू एकाच वेळेस. मग इकडच्या कन्नड असेल, इकडे गंगापूर असेल, एकाच वेळेस सगळ्या टायमाला आम्ही रस्ता रोको करू आणि आमच्या म्हणणे अधिकाऱ्याला सांगू.
ते तुमचं काय म्हणणं आहे? तुमचा पहिला परिचय.
आम्हाला आम्हाला गारणामध्ये घरकुल बांधायचे. गावकऱ्याची एरी होत्या ना नदी कडाला, शंभर एरी त्यांच्यावाल्या. मग आम्हाला गारामध्ये घर कोण नाही बांधले?
ठीक आहे, स्टॉप.